Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
सध्या सोलापूर शहरांमध्ये नेमकं MIM पक्षामध्ये चाललंय तरी काय, असा सवाल उपस्थित करण्यात येत आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लवकरच लागणार असून अशातच MIM पक्षामध्ये वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. आता MIM पक्षामध्ये दोन गट पडल्याची जोरदार चर्चा रंगत आहे. एक गट फारुख शाब्दी यांचे तर दुसरे गट म्हणजे शौकत पठाण यांचे. आता याचमध्ये येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र होऊन काम करणार की आपापल्या गटानुसार काम करणार, हे अशी कुजबूज सध्या MIM पक्षाच्या गोट्यात रंगत आहे. परंतु विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शौकत पठाण हे काँग्रेसला रामराम करून ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात MIM पक्षाची पतंग हाती घेतले होते. परंतु शौकत पठाण यांना हवं तसलं न्याय, हवं तसलं पद पक्षश्रेष्ठीने दिलं नसून परंतु पक्षाचे नेते इम्तियाज जलील सोलापूरच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी मात्र भरसभेत जलील यांनी शौकत पठाण यांना जिल्हाध्यक्ष घोषित केला, परंतु अधिकृत पत्र मात्र पठाण यांना देण्यात आले नाही. फक्त ते सांगतात, जर मी सांगितलो तर संपलं, जर असा असेल तर कोणीही जिल्हा अध्यक्ष होऊ शकतो किंवा कोणीही शहर अध्यक्ष होऊ शकतं, अशी चर्चा सोलापूरमध्ये होत आहे. यातच परवा शौकत पठाण यांचा एका कार्यकर्त्यांनी स्वतंत्र दिनाचा बॅनर व्हायरल केला होता, परंतु त्या बॅनरमध्ये शहर जिल्हा अध्यक्ष फारुख शाब्दी यांचा फोटोच गायब होता.
सोलापूरमध्ये अशी चर्चा होत आहे की MIMची आता सध्या सोलापूरमध्ये दोन गट झाल्याची दिसत आहे आणि ही त्या म्हणजे एक गट फारुख शाब्दी यांचे तर दुसरे गट शौकत पठाण यांचे आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक लवकरच लागणार असून महानगरपालिकेकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे दोघे एकत्र येऊन काम करणार की दोन गटांमध्ये काम करणार हे पाहणं गरजेचंच झालं आहे.